Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
लाडक्या बहिणींचा आशीर्वाद महेंद्र थोरवेंना मिळवून देईल विजयाचा गुलाल - वृषाली शिंदे. karjat खालापूर नगरी नाद दुमदुमणार, पुन्हा एकदा विधानसभेवर धनुष्यबाणच बाजी मारणार. karjat खालापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रचार दौऱ्याची सुरुवात मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी खालापूर तालुक्यातील साजगाव धाकटी पंढरी येथे विठ्ठलाच्या दर्शनाने करण्यात आली. त्यानंतर महड येथील वरद विनायकाचे दर्शन घेण्यात आले. यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सुनबाई व माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौभाग्यवती सब वृषालीताई शिंदे यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की karjat खालापूरची जनता महेंद्रदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यांनी विश्वास व्यक्त केला की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील सर्व भगिनी महेंद्रदादांना मतदानरूपी आशीर्वाद देतील आणि karjat खालापूरमधील लाडक्या बहिणींचे विशेष आशीर्वाद आणि प्रेम त्यांना मिळत राहील. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असून ते प्रचंड बहुमताने निवडून येतील. तसेच मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबासोबत असलेल्या कौटुंबिक स्नेहबंधांच्या आधारावर वृषालीताई या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने karjat खालापूर मतदारसंघात आल्या आहेत आणि या मतदारसंघात शिवसेनेचाच भगवा पुन्हा एकदा फडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी शिवसेना महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. Maharashtra maza 24 तास घडामोडींकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.